बेळगाव-वेंगुर्ला रस्ता रुंदीकरणासाठी शिवसेनेचा पाटणे फाट्यावर रस्ता रोको. वर्षभरात काम न झाल्यास शिवसेना उग्र आंदोलन करणार, प्राध्यापक सुनील शिंत्रे. बेळगाव वेंगुर्ला रस्त्याच्या रुंदीकरणाची मागणी करत शिवसेनेच्या वतीने पाटणे फाट्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केले. रस्त्याची दयनीय अवस्था, अपघातांची मालिका आणि प्रशासनाची उदासीनता याविरोधात शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, वर्षभरात रस्त्याचे रुंदीकरण न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांना सैल सोडणार नाही. चंदगड तालुक्याची ओळख जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्र असून या बाबतीत प्रशासन एवढं उदास का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. चंदगड तालुक्यातील रस्त्यांची चाळण झाली असून झालेले अपघात याला शासन जबाबदार असून यापुढे असेच अपघात झाल्यास शिवसेना परत रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. चंदगड विधानसभा प्रमुख राजू रेडेकर म्हणाले, चंदगड तालुका हा आता सुजलाम सुफलाम झालेला आहे. शिवसेनेच्या काळात धारण झाल्यामुळे शेती सगळी हिरवीगार झालेली आहे. तालुक्यात असाच प्रमाण वाढल्यामुळे तीन ऊस कारखाने कार्यरत आहेत. त्यामुळे दळणवळणाचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यामुळे आठवड्याला एक अपघात होत असून लोक मृत्युमुखी पडत असेल. यासाठी रस्ता रुंदीकरण होऊन होणारी जीवितहानी वाचवणे गरजेचे आहे. यावेळी शिवसेनेचे विष्णू गावडे यांनी आपण लहानपणापासून या रस्त्यावर वावरत असून दिवसेंदिवस रस्ता अरुंद होत असून अपघाताचे प्रमाण यामुळे वाढत चालले आहे. रस्ता रुंदीकरण करणे ही काळाची गरज आहे, असे सांगितले. उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने, राजू रेडेकर यांचीही भाषणे झाली. आंदोलनामुळे रस्त्यावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणली. शेवटी आंदोलनकर्त्यांचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता मुल्ला यांनी स्वीकारले. या प्रसंगी अवधूत पाटील, किरण नागुर्डेकर, उदय मंडलिक, महेश पाटील, भरमू बिर्जे, कार्तिक सुतार, दयानंद रेडेकर, अशोक पाटील, अनिल फडके, अनिल फडके, मोहन गेकर, अवधूत भुजबळ, ज्ञानेश्वर माने, तानाजी पाटील, मनोज रावराणे, कल्लाप्पा सुळेभावकर, प्रवीण कोळसेकर, शिवा अंगडी, बाबू चौगुले, श्रीधर भाटे, कल्पेश पाटील, तुकाराम पाटील उपस्थित होते.